तर हा यूट्यूब फॅमिली, आज संडे स्पेशल खास तुमच्यासाठी आपण रेसिपी तयार केली आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त झणझणीत कोळंबीचं कालवण. चला तर सुरू करूया रेसिपी. तर मस्त कोळंबी चांगली धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, अद्रक याचं मस्त वाटण करून घ्यायचं आहे आणि फोडणीला कढीपत्ता आणि जिरं मस्त परतून घ्यायचं आहे आणि ते पण मातीच्या भांड्यात आपण बनवणार आहोत एकदम गावरान पद्धतीमध्ये. फक्त तुम्ही बघा आणि एकदा ट्राय करा. आणि त्याच्याबरोबर आपण गरमागरम भात बनवणार आहे. आणि हे बघा, हे आहे कांद्याचं वाटण. कांदा वेगळा वाटून घ्यायचा आणि बाकीचं जे आहे मिरच्या, अद्रक, लसूण, कढीपत्ता, थोडासा कोथिंबीर याचंही वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा मस्त परतून घ्यायचा आहे. थोडासा ब्राऊन झाल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये आपण हिरवं वाटण घालणार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संडे स्पेशल आपण तुमच्यासाठी बनवणार आहे आणि मस्त झणझणीत असं कालवण तयार होणार आहे. जर कुणाला बनवायचं असेल तर ह्या पद्धतीने नक्कीच बनवा आणि खरंच खूप इतकं टेस्टी झालं आहे ना, वाव, अगदी खूपच भारी. आणि त्याच्यानंतर मस्त आपण मग दुसरा पण मसाला जे हिरवं वाटण होतं ते पण त्याच्यात घातले. त्याला मस्त तेल सुटेपर्यंत मस्त त्याला परतवून घ्यायचं आहे. त्याला थोडंसं त्यात पाणी घालून त्याच्यावर थोडं झाकण ठेवून मस्त त्याला तेल सुटेल असं त्याला परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण कोळंबी टाकायची आहे आणि एक दोन बटाटाही घालायचा आहे. बटाट्याने एकदम सॉफ्ट आणि खूप छान लागतं. तर बघा, मस्त मसाल्याला तेल सुटलं आहे. हे बघा, मस्त मसाला नाचायला लागला एकदम, बघू शकता तुम्ही. एकदम असा नाचेपर्यंत मसाला त्याला परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर मस्त आपण त्यात कोळंबी घातली आहे आणि दोन बटाटेही घातले आहेत. तर बघू शकता तुम्ही, मस्त आपली कोळंबी आता तयार आहे, झणझणीत मस्त. तर तुम्हालाही आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. चला, आणि शेवटी आपल्याला एव्हरेस्ट मसाला पण टाकायचा आहे. गरम मसाला 5 रुपयाला भेटतो तो, त्याने खूप छान अशी टेस्ट येते. आणि भरभरून मस्त आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर पण ॲड करायची आहे बरं का. आणि गरम मसाला हा शेवटी टाकायचा. गरम मसाला आणि कोथिंबीर याने टेस्ट खूप छान येते. आणि मस्त असं कालवण नाचेपर्यंत त्याला होऊ द्यायचं आहे. मस्त आपलं कालवण तयार आहे. चला तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंट करून. आणि चला मस्त संडे स्पेशल आपण साजरा करूया.
चला तर बाय बाय आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.